बघा इकडे कुड्याच्या शेंगा भेटल्यात आपल्याला. या साईडला बघा कुड्या शेंगा बघा किती आहेत त्या. मित्रांनो हे बघा तोंडलीसारखीच ही पण वेल आहे, हिला गोमेटाची वेल बोलतात. बघा गोमेटा आत्ता बघा छोटे छोटे पकडलेत. या गोमेट्याची भाजी केली जाते. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कारण पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळा चालू झाला की रानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या भेटतात. या साईडला बघा पूर्ण माल रान आहे बघा. मित्रांनो हे बघा रानटी तेरा आलू, कारण ह्याची पण भाजी केली जाते. हे बघा ह्या साईडला पण आहे बघा. हे बघा आणि ह्याची मित्रांनो हे बघा तोंडलीसारखीच ही पण वेल आहे, हिला गोमेटाची वेल बोलतात. बघा गोमेटा आत्ता बघा छोटे छोटे पकडलेत. या गोमेट्याची भाजी केली जाते. या साईडला आहे का बाबा, असेल इकडं अजून मोठं मोठं लागलं का या साईडला पण आहे. कारण हा गोमेट्याची वेल शेताच्या बांधावर जास्त करून असते. ह्या साईडला बघू, कारण आत्ताशी सुरुवात झाली लागायला बघ, आत्ताशी फुलं येतात त्याला. कारण अजून बघा जे आहे ते अजून लय छोटा आहे अजून बघा. इकडे पण आहे, मोठं अजून झालं नाही. इकडे फक्त फुलं पकडले बघा, हे गोमेट्याची फुलं. मित्रांनो हे बघा भारग्याची भाजी आहे इथे. भारग्याची भाजी बघ, याला फुलं यायला सुरुवात झालेत. याची कोवली पानं असतात ना तीच घ्यायची. हे या साईडला या साईडला बघा, हो याची कोवली पानं घ्यायची असतात. हे बघा भारग्याची भाजी, भारग्याच्या भाजीला फुलं बघा कशी आलीत ते आता. भारग्याच्या भाजीला फुलं आली. या फुलाची पण भाजी केली जाते, घेऊन तर जात नाही. या साईडला पण आहे बघा. हे बघा मित्रांनो, कुड्याच्या शेंगा. या कुड्याच्या शेंगाची पण भाजी केली जाते. कोवली कोवली शेंगा असतात ना, तेच भाजीसाठी घ्यायचे असतात. हो या साईडला पण आहेत. हो इकडे हो कोवली शेंग ही. हे बघा भारग्याच्या भाजीला, भारग्याच्या भाजीला फुलं आली. या फुलांची पण भाजी केली जाते. हे बघा, हे बघा या साईडला बघ किती कुड्या शेंगा आहेत. हा हे बघा माल रानावर आता आलो आपण. दगडावर या पहिले लोक येऊन या दगडावर मस्त बसत होते, बसायचे आणि समोर गुरं लावायचे. आणि आता आता गुरं ना गुरंच नाही कोणाची, त्यामुळे आता कोण रानामध्ये येत पण नाही. आता पूर्ण रान खाली खाली. मोरांचा आवाज बघ येतो, मोर आवाज, मोर बघ कसं ओरडतात ते. का रानामध्ये आलं की वेगवेगळे पक्ष्यांचा आवाज ऐकायला भेटतो.
आज बघा दोन दिवस पाऊस एवढा जोरात होता, आज तर ऊन पडलाय. हे बघा या साईडला भारी का. मित्रांनो हे बघा हा दिंडा, या दिंड्याची पण भाजी केली जाते. या दिंड्याची कोवली पानं असतात ना, हे बघा ही कोवली पानं आणि कोवला कोंब, कोवली पानं आणि को कोवला कोंब याची भाजी केली जाते दिंड्याची. कारण दिंडा हे बघा दिंडा खूप आहे रानामध्ये, या साईडला सर्व दिंडेच आहेत. हे बघा, इथे पण दिंडा आहे, पण दिंड्याची कोवली पानं आणि कोवला कोंब त्याचीच भाजी केली जाते. आणि ह्या साईडला सर्व दिंडाच आहे सर्व, पण अजून कोंब तर कोवला कुठं नाही. कोवली पानाची आणि कोवल्या कोंबाची भाजी केली जाते. कोवला कोंब पण नाही आणि कोवला कोंबच नाही इथे कुठे. इकडे कुड्याच्या शेंगा भेटल्यात आपल्याला. या साईडला बघ कुड्या शेंगा बघ किती आहेत त्या. कुड्याच्या शेंगा भेटल्यात आपल्याला. हे बघा कुड्याच्या शेंगा बघ किती आहेत त्या. आता ह्या साईडला पण आहेत खाली. हे बघ मस्तपैकी कोवले एकदम आहेत, कारण कोवल्याच शेंगाची भाजी केली जाते.